आज सांगोला तालुक्याच्या वतीने जयाभाऊ यांचा मंत्री म्हणून ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री आणि या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी आपलं पालकत्व स्वीकारलं यासाठी आज आपण तालुक्याच्या वतीने हा भव्य नागरी सोहळा आपण आज घेतलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच पक्षाचे सर्वच मान्यवर मंडळी जयाभाऊ या माडा मतदारसंघाचे माजी खासदार रणजित दादा या तालुक्याचे आमदार विधानसभा सदस्य आमचे मोठे बंधू बाबासाहेब देशमुख या तालुक्याचे माजी आमदार बापू या तालुक्याचे या जिल्ह्याचे विधान परिषदेचे माजी आमदार दीप दीपकाबा भाऊ नागनेताई आणि या मंचावर बरीच सर्वच मान मान्यवर मंडळी समोर उपस्थित असलेले या तालुक्यातील विविध पक्षाचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते ग्रामपंचायत सदस्य सोसायटीतील सर्व सदस्य विविध पदांवर शासकीय निमशासकीय सर्व संस्थांवर काम करणारे सर्वच मान्यवर मंडळी आज एक पालकत्व या नात्याने सर्वच पक्षांचे ही मागणी असणार आहे की ह्या मतदारसंघाला तसा पन्नास साठ वर्षापासून आबासाहेबांनी आणि त्याबरोबर सातत्याने त्यांच्याबरोबर जास्ती वेळा लढत दिलेले बापूंनी एक वेगवेगळ्या प्रकारचं राजकारणाची दिशा या सांगोला तालुक्याला दिली होती आणि या सांगोला तालुक्याचं राजकारण मला जेवढं कळतंय हे महाराष्ट्राच्या राज्याचं ज राजकारण आहे त्याच्यापेक्षा सर्वात वेगळं राजकारण इथं वेगळ्या पद्धतीनं सुसंस्कृत राजकारणाची दिशा आजही आहे हे मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या वागणुकीवरून हे आज आपल्याला सर्वांना दिसत या तालुक्याकडे तुम्ही एक वेगळ्या लाडका तालुका म्हणून तुम्ही बघावं अशी माझ्या माझ्यासारख्या लहान आणि युवक कार्यकर्त्याची इच्छा आहे के आतास की आमच्या अडचणी आत्ताच बाबांनी सांगितल्या की सातत्याने सर्वात तेलचा भाग असल्याकारणानं आम्हाला पाण्यासाठी सातत्याने संघर्ष आतापर्यंत करावा लागलेला आहे हे मान्य आहे की दुष्काळ हा असल्याकारणानं हा पर्जन्यछायेचा प्रदेश असल्यानं कारण कायम आमच्या इथे दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते आणि ज्यावेळेस उन्हाळा जास्त तीव्रतेचा असतो त्यावेळेस तर शेतकऱ्यांची कठीण परिस्थिती होते आज मी तुमचे आभार मानतो की राजेवाडीचं पाणी आज तुम्ही सोडले नाही तर तिथं पंधराशे एकर ऊस शेतकऱ्यांनी लावला होता तोही त्या पद्धतीचं त्या राजेवाडीचंही महत्व आहे टेंबो म्हैसाळचं प पण आमच्यासाठी महत्व आहे आणि निरा उजवेचं पण महत्व आहे त्यामध्ये आता मी जाणार नाही ते तुम्ही आता आबांनी सांगितलेलं निमित्त निश्चित तुमचं लक्ष असेल पण त्याचबरोबर पाण्या पाने, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही आमच्याकडे त्या पद्धतीने करण्याची गरज आहे ज्या पद्धतीनं आत्ताच पिण्याच्या पाण्याच्या शुद्धीकरणाचा जो विषय आहे तो मागच्या लोकसंख्येच्या धर्तीवर पिण्याच्या शुद्धीकरणाचा विषय आज सांगोला तालुक्यामध्ये आहे आणि भविष्याचा विचार करता आणि भविष्याच्या लोकसंख्येच्या वाढती वाढीचा विचार करता याचबरोबरची एक पॅरल शुद्धीकरणाचं अजून एक प्रोजेक्ट लाग लागण्याची आपल्याला या तालुक्यामध्ये गरज आहे तुम्ही पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये सर्वच नेते मंडळी प्रयत्न करतील तुम्ही त्यामध्ये सहकार्य दाखवून तुम्ही प्रयत्न करावा अशी माझ्याकडून तुम्हाला सर्वांना पालकमंत्र्यांना विनंती आहे त्याचबरोबर एक कळीचा मुद्दा आहे की आमच्या इथे आबासाहेबांनी दोन हजार एकोणीसला ट्रोमा सेंटरची भूमिपूजन केलं होतं पण दुर्दैवानं का बराच मुलांडला दोन हजार एकोणीस आहे आज दोन हजार पंचवीस आहे तरी पण ते ट्रोमा सेंटर सुरू होत नाही त्याला गती मिळावी प्रत्येकजण प्रयत्न करत आहे पण सुरू होत नाही ही दुर्दैवाची परिस्थिती आहे आपल्या इथला ॲक्सिडेंट झाल्यानंतर एक तर सांगलीला जावं लागतं नाहीतर सोलापूर पंढरपूर सारख्या ठिकाणी गातावं लागतं तर मी विनंती करतो आत्ता मी तुम्हाला निवेदन दिलेली आहे की ताकदीनं ट्रॉमा सेंटर इन्फ्रास्ट्रक्चर उभी आहे फक्त तिथं एकतर डेप्युटेशनवर तुम्ही भरपूर अधिकारी आपल्याकडे वैद्यकीय ह्याच्यातले एकतर नवीन होत नाही तोपर्यंत डेप्युटेशनवर तुम्ही ट्रान्सफर करून ते कार्यरत करू शकता आणि बाकीचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत तेही लवकर गतीने केलं तर निश्चितपणे या जे काही हायवे झालेले आहे त्याच्यामुळे जे ऍक्सिडेंट होते पंढरपूर आणि सांगोला हा रोड बरेच इथलेच बरेच लोकांचे जवळचे कार्यकर्ते जवळचे पाहुणे तिथे ॲक्सिडेंट झालेले आहेत तर लवकरात लवकर तिथं होण्यासाठी तुम्ही निश्चित त्या ट्रोमा सेंटरवर काम करावं ही मी विनंती करतो त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीची राखीव जागा ते त्याच्यावर पण तुम्ही लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे घाबरू नका ती जाईल तर त्याच्यावर एक मी विनंती करतो की कृषी उत्पन्न बाजार समितीची भविष्यातली गरज ओळखून जी पूर्वीची आरक्षित जागा आहे ती तशीच आरक्षित राहावी ही मी विनंती करतो त्याच्यामध्ये कोणताही बदल होऊ नये भविष्यामध्ये ताकदीनं ज्या त्याची कुवत वाढेल कृषी उत्पन्न बाजार समितीने निश्चित ती खरेदी केली जाई पण ती आरक्षित तशीच राहावी ही मी कारण कृषी उत्पन्न बाजार समितीबद्दल तर त्याच्यावर लक्ष देऊन ती आरक्षित राहावी भविष्यकालामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचाही अभावा वाढेल आणि भविष्यामध्ये ती मोठी झाल्यानंतर तिथं आजूबाजूला जागा जागापत्री आरक्षित करणं शक्य होणार एक राजकारणामध्ये नवीन पाऊल टाकणारे आतापर्यंत हवासाहेबांचे आशीर्वाद आणि त्यांच्या याने आम्ही थोडी पाऊल टाकतोय तर आमच्याकडे लक्ष द्यावं आम्ही दोघही नवीन आहोत तर टाकतीना